शिक्षकी पेशाला काळिंबा, शिक्षकाने शिक्षीका असलेल्या पत्नीच्या डोक्यात घातला वरवंटा. मुरगुड येथील साई कॉलनीतील राहत असलेल्या परशुराम पांडुरंग लोखरे या शिक्षकाने पत्नी सविता परशुराम लोखरे वय वर्ष 45 यांचा मंगळवार दिनांक 1 रोजी सकाळी घरगुती वादातून डोक्यात वरवंटा मारून खून केल्याची घटना घडली आहे. या घटनेची माहिती मिळताच मुरगुड पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन माहिती घेऊन आरोपीला आणि त्यांच्या अल्पवयीन मुलास पोलिसांनी अटक केली आहे. अधिक माहिती अशी की कागल तालुक्यातील मुरगुड येथे साई कॉलनीत पैशाने शिक्षक असलेले लोकरे कुटुंबीय दोन मुलांसह राहत होते. गेल्या काही वर्षापासून त्यांच्यात घरगुती वाद चालू होते. मंगळवारी सकाळी पती पत्नीत कडाक्याचे भांडण झाले. या रागातून पती परशुराम याने पत्नी सविताच्या डोक्यात जोरात मारल्याने त्यातच त्यांचा मृत्यू झाला. या घटनेची माहिती मुरगुड पोलिसांना मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी करे यांनी आपल्या पोलीस स्टाफसह घटनास्थळी भेट दिली. यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती जयश्री देसाई यांना या घटनेची माहिती दिली. तात्काळ अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती जयश्री देसाई यांनी घटनास्थळी भेट देऊन संशयित आरोपी परशुराम याला आणि त्याच्या अल्पवयीन मुलास ताब्यात घेऊन अटक केली. या घटनेची नोंद मुरगुड पोलीस ठाण्यात झाली आहे.